भाजपचं महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस Vijay Sankalp Sanmelan सोमवारी mumbai मध्ये होणार आहे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांची देखील त्या ठिकाणी उपस्थिती आणि मार्गदर्शनही या संमेलनाला असणार आहे. आणि महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प सोहळ्यात मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. दादरमधील वसंत स्मृती या ठिकाणी विजय संकल्प मेळावा होणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ओम देशमुख फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. दादरमधील वसंत स्मृती या ठिकाणी विजय संकल्प मेळावा भाजपचा होणार आहे, काय अधिक माहिती मिळते?
अगदी बरोबर आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाकडून हे एक संमेलन बोलवण्यात आलंय. खऱ्या अर्थानं विधानसभेची तयारी आणि विधानसभेचं बिगुल या खऱ्या अर्थानं संमेलनातून फुंकण्याचा भाजपचा निर्धार आहे. आपण पाहिलं असेल, गेल्या अनेक दिवसांपासून भाजपचे दिग्गज नेते maharashtra त येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हे अधिवेशन आणि संमेलन आयोजित करण्यात आलंय. या पाठोपाठ परवा म्हणजे तीस तारखेनंतर एक तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील mumbai मध्ये आहेत. त्यावेळेला देखील भाजप कार्यकर्त्यांचा एक मेळावा दादरच्या एका सभागृहामध्ये बोलवण्यात आला. त्यामुळे एकूणच भाजपकडनं विधानसभेसाठी प्रत्येक तयारी केली जाते. महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या जातीगत समीकरणांचा फटका भाजपला बसला होता त्याचा देखील कुठेतरी त्याची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून अनुसूचित जाती मोर्चाकडून एक संमेलन आयोजित करण्यात आलं. त्याचा निश्चितच कुठेतरी फायदा उचलण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातो. या संमेलनाला देवेंद्र फडणवीसांसह प्रभारी भूपेंद्र यादव किंवा भाजपचे अनेक दिग्गज नेते मार्गदर्शन करणार अशी माहिती आता समोर येते.
नक्कीच धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.